आपल्या येथे गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आज ज्येष्ठा गौरीचं देखील आगमन झालं आहे. आपल्या येथे आपण म्हणतो की 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती असणाऱ्या गणरायाच्या आगमनाबरोबर ही ज्येष्ठा गौरी म्हणजेच एक पार्वतीचं रूप आमच्या घरी आज आव्हान झालेलं आहे गौरीचं. आणि याचबरोबर या प्रभागातील आपल्या सर्व महिला येथे वंशासाठी आलेल्या आहेत. यांचा एवढंच मागणं आहे की आपल्या सर्वांना सुखसमृद्धी आणि ऐश्वर संपन्न आयुष्य मिळू दे, आरोग्य मिळू दे आणि आम्ही देखील ईश्वरापुढे तीच प्रार्थना करतो. आपल्या या पाटील कुटुंबियांच्या वतीनं मी सर्वांना गणेश उत्सवाच्या देखील खूप खूप शुभेच्छा देते. त्याचबरोबर आता जे आपण नानांचं ऐकलं असेल कृत्रिम तलाव किंवा या आम्ही ज्या वेळेला हे गणपतीचा जे काही कार्यक्रम घेतो त्यावेळी पर्यावरणपूरक गणेश उत्सव किंवा कोणतेही उत्सव हे पर्यावरणपूरक आणि आपलं पर्यावरणचं संवर्धन आणि जतन झालं पाहिजे हा आमचा त्या पाठचा उद्देश आहे. आणि आपल्या या कुटुंबियांच्या वतीनं पिढ्यानपिढ्या पिढीजात असलेली आज ही आपली गौराई आहे, ही आत्ताच्या पावसाळ्यात येणाऱ्या झाडं वनस्पती यांच्यापासून ही गौराई बनवलेली आहे. म्हणजे ही पारंपरिक पद्धतीने पिढ्यानपिढ्या जी चाललेली आहे पद्धत त्यानुसारच आम्ही गौरीचं इथं आगमन करतो आणि नेहमी तिचं पूजा पठण सर्व होतं इथे.